पावसाळ्यात माळरान किंवा शेताच्या बांधावर मोठ्या प्रमाणात गवत येते आणि या गवतावर जनावरे चरण्यासाठी सोडली जातात. या चराई क्षेत्रात सापांचा वावर देखील असतो. अशावेळी जनावरांना सर्पदंशाची शक्यता जास्त असते. जनावरांना सर्पदंश झाल्यास पशुपालकांच्या लवकर लक्षात येत नाही. अशावेळी आपल्या जनावराला साप चावला असेल तर ते कसं ओळखायचं आणि त्यावर योग्य ते कोणते प्राथमिक उपचार करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पावसाळी वातावरणात बेडकांचा वावर जास्त असतो. अशा काळात बेडकांना खाण्यासाठी सापांचा वावर शेती आणि गोठ्याच्या परिसरात वाढतो. तसंच कुरणात माळरानावर चरताना देखील सर्पदंश होऊ शकतो. पण दिसणारा प्रत्येक साप हा विषारीच असतो असं देखील नाही. विषारी सापांच्या प्रजाती या दोन गटात विभागल्या जातात. यामध्ये इलेपाइन्स गटातील साप त्यांच्या विषाद्वारे माणूस आणि जनावरांच्या मेंदू आणि चेतासंस्थेवर परिणाम करतात. यामध्ये नाग, मण्यार या सापाच्या जाती येतात. तर दुसरा गट म्हणजे व्हायपराइन्स. या गटातील साप त्यांच्या विषाद्वारे माणूस आणि जनावरांच्या हृदय आणि रक्तभिसरण संस्थेवर परिणाम करतात. यामध्ये फुरसे, घोणस हे सापाचे प्रकार येतात. जनावरे चरताना पाय, सड, कास आणि तोंडाला सर्पदंश होण्याची शक्यता असते. साप चावलेल्या जागेतून विष रक्तात मिसळते आणि या विषाचा परिणाम देखील दिसू लागतो. या विषाचा परिणाम हा जनावरांचे आकारमान, दंश केलेली जागा म्हणजेच मेंदू आणि हृदयाच्या किती अंतरावर आहे या विषाची मात्रा अवलंबून असते. आता माहिती घेऊयात सर्पदंश कसा ओळखायचा ते. साप चावल्यानंतर मेंदू आणि चेतासंस्थेवर परिणाम होतो. जनावर बेचैन होऊन हालचाल करत नाहीत, सतत ओरडते, नाका तोंडाद्वारे फेस देखील गळतो. दंशाची जागा काळी निळी होते, त्या जागेतून रक्त आणि पिवळसर रंगाचा चिकट स्राव येतो. जनावराला चारा खायला देखील त्रास होतो किंवा खाल्लेला चारा तोंडातच राहतो. डोळ्यांच्या बुबुळांचा आकार देखील वाढतो. अंग थरथरते. घोणस फुरसे चावल्यानंतर दंशाची जागा चिघळून दुखते. दंशाची जागा काळी निळी पडते. कातडी थंड पडून जनावर प्रतिसाद देत नाही. जनावराला अतिसार, उलट्या देखील होतात. जनावर वाचल्यास दंशाची जखम चिघळून जंतू संसर्ग होऊन धनुर्वात देखील होण्याची शक्यता असते. उपचार न झाल्यास जनावर दगावते देखील. सर्पदंश झाल्यावर लगेच वैद्यकीय मदत मिळवणं शक्य होत नाही. डॉक्टर येईपर्यंत काही प्राथमिक उपचार करावेत जेणेकरून जनावराचा जीव वाचेल. यामध्ये सुरुवातीला प्राथमिक उपचार करताना दंशाची जागा स्वच्छ पाण्याने आणि जंतुनाशकाने धुवावी. दंशाची जागेची हालचाल कमी करावी जेणेकरून विष शरीरात गतीने पसरत नाही. विषाचा शरीरातील प्रसार कमी करण्यासाठी जखमेच्या वर काही अंतरावर दोरी किंवा कापड बांधावे. बांधलेले कापड 10 मिनिटाच्या अंतराने काही सेकंदासाठी सैल करावे. लक्षात ठेवा, दंशाची जागा चाकू किंवा धारदार शस्त्राने पसरवू नये, त्यामुळे जंतू संसर्ग आणि धनुर्वात होण्याची शक्यता असते.
जखमेवर तंबाखू लावणे असे देखील प्रकार करू नयेत, कारण या गोष्टी लावल्याने शरीरातील धमन्यांची तोंडे मोठी होतात आणि सापाचे विष जास्तच भिनत जाते. लगेच पशुवैद्यकांना बोलवावं. ज्या सापाने दंश केला आहे त्याचे तोंड ठेचू नये, कारण तोंडाच्या रचनेवरून साप कोणत्या प्रजातीत मोडतो म्हणजे तो साप विषारी आहे की बिनविषारी आहे याची देखील कल्पना येते. त्यामुळे उपचार करणं सोपं जातं. सर्पदंश जर टाळायचा असेल तर गोठा नेहमी स्वच्छ ठेवा. गोठ्याभोवताली अडगळ असू नये. धान्याचे कोठार आणि गोठा जवळजवळ देखील असू नये. गोठ्याच्या परिसरातील उंदीर घुस यांचा प्रादुर्भाव कमी करणे असे साधा उपाय करून सर्पदंशाचा धोका टाळता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.